श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे तीन. वसिष्ठ पुढे म्हणाले, चित्तच जगदरूपाने व्यक्त झालेले आहे आणि वाळूमध्ये जसे तेल नसते त्याप्रमाणे चित्तामध्ये वस्तुतः शरीरादी काहीही नाही हे तू ध्यानात घे. राग, द्वेष, क्लेश यांनी दूषित झालेले चित्त म्हणजेच संसार आहे. चित्तामधील राग, द्वेष वगैरे नाहीसे झाले म्हणजे या संसाराचा निरास होतो. संसाराचे मिथ्यात्व ध्यानात येते. सर्व लौकिक आणि शास्त्रीय पदार्थ म्हणजे चित्ताचाच विलास आहे. व्यवहारात काय किंवा अध्यात्मात अध्यात्मात काय, चित्तच साध्य, पालनीय, विचार्य, कार्य, आहार्य, व्यवहार्य, संचार्य आणि धारणीय आहे. तेच त्रैलोक्य धारण करते आणि यथाकाली अहमता अहमता प्रभाव रूपाने व्यक्त दशेला येते. चित्ताचा चिद्रूप भाग सर्व कल्पनांचे बीज असून त्याचा जड भाग म्हणजे दृश्य भ्रांतिरूपी जग होय. आदिसर्गामध्ये पंचभूतांना अस्तित्व नसताना ब्रह्मदेवाने स्वप्नातील कल्पनेप्रमाणे त्याची कल्पना केल्यामुळे हे जग भासमान होत आहे. सृष्टी, स्थिती आणि लय यांना साक्षीभूत अशा दीर्घ संविदेमुळे हिरण्यगर्भाचा देह असलेली देहत्रयी स्वप्नातील कल्पनेप्रमाणे मिथ्या असल्याचे ब्रह्मदेव पाहतो. सूर्याच्या तेजाने जसे मृगजळ उत्पन्न होते त्याप्रमाणे चेतनात्मक मनाच्या प्रेरणेमुळे सर्व जग व्यक्त दशेला येते. जगाला आपण कल्पनेने उत्पन्न केले आहे याची चित्ताला जोपर्यंत जाणीव नसते तोपर्यंत ते जगामुळे जगामध्येच व्यथित होते, चिंतित होते. एकदा का आपण जग कल्पनेने उत्पन्न केले आहे असे ज्ञान झाले म्हणजे चित्त निशंक व निर्भय होते. हे रामा, परमात्माच द्वैत, ऐक्य वगैरे कल्पना उत्पन्न करणाऱ्या दृश्य जगाच्या रूपाने कसा भासमान होतो हे मी तुला युक्तिसिद्ध व हृदयंगम अशा कथा व आख्याने यांच्या माध्यमातून समजावून सांगण्या सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. पूर्वी मी एकदा ब्रह्मदेवाला या सर्व सृष्टी परंपरा कशा निर्माण होतात असा प्रश्न विचारला होता.
त्यावेळी ब्रह्मदेवाने मला सांगितलेले ऐंदव्याख्यान मी तुला सांगतो. ब्रह्मदेव म्हणाला, सरोवरातील जल जसे असंख्य तरंगांच्या रूपाने स्फुरण पावते त्याप्रमाणे जगताचा संकल्प धारण करणारे मन जगद रूपाने स्फुरण पावते. पूर्वी एकदा दिवस क्षीण होऊन गेल्यावर सृष्टीचा संहार करून मी रात्र आनंदात व्यतीत केली. दुसऱ्या दिवशी जाग आल्यावर संध्या करून प्रजांची रचना कशी करावी याचा विचार करत मी आकाशाकडे टक लावून स्वस्थ बसलो होतो. आकाश अंधकार किंवा तेज यातील कशानेही व्याप्त झालेले नसून शांत आणि शून्य असल्याचे मला आढळून आले. या चिदाकाशात सृष्टीची रचना करावी असे मी मनाशी निश्चित ठरविले आणि थोड्याच वेळापूर्वी शून्य दिसणाऱ्या चिदाकाशात व्यवस्थित रचलेले दहा सर्ग माझ्या दृष्टीस पडले. त्यात माझ्यासारखेच दिसणारे दहा ब्रह्मदेव मला दिसू लागले. प्रत्येक सर्गाची रचना एकसारखीच होती. आकाश, मेघ, नद्या, समुद्र, सूर्य, वाहणारे वारे, द्युलोकात देव, भूमीवर मानव, पाताळामध्ये दानव व सर्प सारे तसेच होते. उन्हाळा, पावसाळा असे ऋतू सर्व सर्गांमध्ये वेळच्या वेळी होत होते. शुभ अशुभ आचार शुभ अशुभ आचार आणि त्यांना आधारभूत असलेले स्मृती ग्रंथ सर्व वर्णांच्या लोकसमाजामध्ये रूढ झालेले होते. माणसांना त्यांच्या आचाराप्रमाणे फले मिळत होती. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.